नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्राची लावणी क्वीन म्हणून ओळख असलेल्या गौतमी पाटील यांच्या भोवती एका गंभीर अपघातामुळे मोठे संकट उभे राहिले. पुण्यातील एका भीषण अपघातामध्ये गौतमी पाटील यांच्या मालकीची कार सामील झाली आणि त्यामुळे रिक्षा चालक गंभीर जखमी होऊन व्हेंटिलेटरवरती आहेत. आता या प्रकरणामध्ये गौतमी पाटील पोलिसांच्या रडारवरती नेमके का आले आहे आणि त्यांच्यावरती अटकेची मागणी नेमकी का होत आहे, नेमकं हे प्रकरण काय आहे, चला जाणून घेऊया एवढ्याच्या माध्यमातून. 30 सप्टेंबर 2025 रोजी पहाटेच्या सुमारास पुण्याच्या wadgaon budruk परिसरामध्ये नवले पुलाजवळ हा अपघात घडला. साध्या 10 रुपयांच्या पॅसेंजरची वाट पाहत असलेले रिक्षा चालक सामाजी विठ्ठल मरगळे यांच्या रिक्षाला मागून आलेल्या एका भरधाव कारने जोरदार धडक दिली. आता ही धडक इतकी जोरात होती की रिक्षाने तब्बल 3 वेळा पलटी खाल्ली आणि मरगळे गंभीर जखमी अवस्थेमध्ये रस्त्यावरती पडले. आता रिक्षाला धडक देणारे ही कार दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसून प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या मालकीची होती. आता या अपघातानंतर रिक्षा चालक मरगळे यांच्यावरती तातडीने उपचार सुरू करण्यात आले असून सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे आणि ते व्हेंटिलेटरवरती आहेत. आता अपघातापेक्षा जास्त चर्चा या प्रकरणातील तपासावरती सुरू झाली आहे, कारण रिक्षा चालक मरगळे यांच्या कुटुंबियांनी आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेने थेट पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करून गौतमी पाटील यांच्या अटकेची मागणी केली आहे. आता या मागणी मागे कुटुंबियाचे काही गंभीर आरोप आहेत. आता कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार अपघात झाल्यानंतर कारमधील लोक खाली उतरले आणि आजूबाजूला फार कोणी नसल्याचं पाहून थेट घटनास्थळावरून निघून गेले आणि त्यानंतर अर्ध्या तासाभरात एक व्यक्ती टोईंग व्हॅन घेऊन अपघातग्रस्त कार घेऊन निघून गेली. आणि सर्वात महत्वाची आणि संशयास्पद आरोप म्हणजे पोलिसांनी ज्या ड्रायव्हरला अटक केली आहे तो मूळ ड्रायव्हरच नाही, पोलिसांनी दुसराच ड्रायव्हर हजर केला आहे. आणि त्याचबरोबर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा न करता गाडी लगेच हलवली. पोलीस आम्हाला सीसीटीव्ही फुटेज आणि कारचे सीडीआर रिपोर्ट दाखवत नसल्याचा दावा देखील कुटुंबियांनी केला आहे. आता गौतमी पाटील या अपघातावेळी कारमध्येच होत्या आणि त्या समोर का येत नाहीत असा थेट सवाल देखील कुटुंबियांनी केलेला आहे. आता गौतमी पाटील या केवळ कार मालक आहेत, मग त्या पोलिसांच्या रडारवरती नेमक्या का आल्या? यामागे खरं तर दोन मुख्य कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे अपघातानंतर कारमधील लोकांनी पळून जाणे आणि पुराव्याशी छेडछाड होईल अशा पद्धतीने अपघातग्रस्त कार लगेच हलवून नेणे. आणि त्यामुळेच पोलिसांनी आता ही कार उचलण्यासाठी क्रेन नेमकी कोणी बोलवली याचा शोध देखील घेत आहेत आणि त्यासाठी विशेष पथक देखील तयार केले आहे. दुसरे महत्वाचे कारण म्हणजे मरगळे कुटुंबियांचा थेट आरोप की पोलीस गौतमीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मूळ आरोपीला लपवत आहेत. कार चालकांच्या नातेवाईकांनी थेट भाजप नेते चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे धाव घेतली आणि त्यानंतरच त्यांनी डीएसपी ना फोन लावून कारवाई करण्याचे निर्देश दिले. खरं तर गौतमी पाटील यांचे कार्यक्रम आज देखील सुरू आहेत, पण त्यांनी या अपघातावरती किंवा जखमी रिक्षा चालकावरती साधी विचारपूस देखील केली नाही. गाडी मालक म्हणून त्यांची ही अलिप्तता अनेक संशय निर्माण करत आहे. मंडळी, खरं तर हा संपूर्ण विषय संवेदनशील असून यावरती तुमचे नेमके मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.